मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना अर्थातच लाडक्या भाऊंना आहे त्याच आस्थापनांवर कायम करण्याचा दिलेला शब्द शासनानं पूर्ण करावा, अन्यथा महाराष्ट्रभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासनाला दिला. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी लाडक्या भाऊंना कायम करण्याचा शब्द दिला होता. मात्र शासनानं कायम न करता या योजनेतील प्रशिक्षणार्थींना 11 महिन्यांची मुदत वाढवून दिली आहे. मुदत वाढवून दिल्यानं शासनाचे आभारच, मात्र दिलेल्या शब्दाचं काय, असा सवाल उपस्थित करत राज्य शासनानं प्रशिक्षणार्थींना कायम करण्याचं परिपत्रक काढावं अशी मागणी देवरे यांनी केली आहे. धुळे जिल्ह्यातील 3500 तर राज्यामध्ये 1,20,000 प्रशिक्षणार्थी या योजनेच्या माध्यमातून काम करतायत. प्रशिक्षणार्थींना कायम करण्यासाठी सभागृहात अनेक आमदारांनी अनेकदा आवाज उठवलाय. यामुळे शासनानं तात्काळ प्रशिक्षणार्थींना कायम करावं ही मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी अभिलाल देवरे, शिरीष कोठावदे, सारिका मोरे, प्रतीक अहिरे, शाहिना मनियार, सुमित पाटील, नईम खान मनियार यांच्यासह प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
महाराष्ट्रातील तमाम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत माझे लाडके भाऊ आणि बहिणींसाठी गेल्या 6 महिन्यापासून प्रशिक्षण चालू होतं. प्रशिक्षणामध्ये 6 + 5 असं एकूण 11 महिन्याचं प्रशिक्षणमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी वाढ केली अशी घोषणा दिली. आम्ही त्याचे पहिले आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून अभिलाल दादा देवरे आणि त्यांचे सर्व समर्थक लाडके भाऊ आणि बहिणींच्या वतीने जाहीर आभार करतो. मुख्यमंत्री साहेबांजवळ ज्यावेळेस आम्ही 6 महिन्यापासून मागणी करत होतो त्यावेळेस महाराष्ट्रातील तमाम मुख्यमंत्री योजनेतील लाडके भाऊ आणि बहिणींनी आम्हाला साथ दिली. विशेषतः सत्ताधारी आणि विरुद्ध पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री यांनी साथ दिली. माननीय अजितदादा पवार यांना मी प्रत्यक्षात अभिलाल देवरे समाधानकारक चर्चा केली. त्यांनी दिलेला शब्द त्यांनी खरा ठरवला. त्यांनी आम्हाला 5 महिन्याची मुदत वाढ करून दिली. साहेबांना आमची एकच विनंती आहे, तुम्ही ज्या ठिकाणी आम्हाला आस्थापनावर दिलं त्याच आस्थापनावर आमचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायम करा. जर शासनाने कायम केलं नाही, आदर्श मल्हार सेनेच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आंदोलन केले जातील आणि त्याच्यानंतर जर शासनाने दखल घेतलीच नाही तर अभिलाल देवरे तमाम 1,23,000 प्रशिक्षणार्थ्यांसाठी स्वतः सुट्रेपाडा गावामध्ये आमरण उपोषण करील असं सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून विनंती करत आहे. शासनाने वाढवल्याबद्दल त्यांचा जाहीर आभार आणि तुम्ही सुद्धा आमचा संदेश शासनापर्यंत पोहोचवा.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.